बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गुड्या तोरणे लावा ग, गुड्या तोरणे लावा ग, गावाला साऱ्या बोलवा ग, गावाला साऱ्या बोलवा ग. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. साऱ्या गावाला सजवूया, साऱ्या गावाला सजवूया, वान नंदा घरी घेऊन जाऊया, वान नंदा घरी घेऊन जाऊया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया, अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया.
सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग, पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग, महिन्याचा निरोप होता ग.
सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझी माता ग पुंडलिक सेवा करीत होता. पंढरीत माझी माता ग पुंडलिक सेवा करीत होता, पुंडलिक सेवा करीत होता. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. चला ग सर्व जणी जाऊ विठ्ठलाचं दर्शन घेऊ. चला ग सर्व जणी जाऊ विठ्ठलाचं दर्शन घेऊ, विठ्ठलाचं दर्शन घेऊ. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. ज्ञानेश्वराची अगाध लीला तुकाराम वैकुंठी गेला. ज्ञानेश्वराची अगाध लीला तुकाराम वैकुंठी गेला, तुकाराम वैकुंठी गेला, तुकाराम वैकुंठी गेला. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे.
श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले. देवकीचे बाळ बाई हळूहळू पडे, देवकीचे बाळ बाई हळूहळू पडे. लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे, लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ पाऊस हळू हळू पडे. जन्मले बाळ पाऊस हळू हळू पडे. देवकी माता बाळ गोकुळात धाडे. देवकी माता न बाळ गोकुळात धाडे. श्रावण महिन्यात भाग्य उदयसी आले. बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ आला आठवा अवतार. जन्मले बाळ आला आठवा अवतार. कंस मामाचे याने उडवले शिर. कंस मामाचे याने उडवले शिर. श्रावण महिन्यात भाग्य उदयसी आले. श्रावण महिन्यात भाग्य उदयसी आले. बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले.
नमो गजानना नमो हनुमंता, दोघे समान आहे बलवंता, दोघे समान आहे बलवंता. गणपती गणरायाला मोदक लाडू, गणपती गणरायाला मोदक लाडू, हनुमंताला वाहू तेलाचे गडू, हनुमंताला वाहू तेलाचे गडू. नमो गजानना नमो हनुमंता, नमो गजानना नमो हनुमंता, दोघे समान आहे बलवंता, दोघे समान आहे बलवंता. गणपती म्हणे मी शिव गौरी हरा पुत्र, गणपती म्हणे मी शिव गौरी हरा पुत्र, हनुमंत म्हणे मी रामाचा शिष्य, हनुमंत म्हणे मी रामाचा शिष्य. नमो गजानना नमो हनुमंता, नमो गजानना नमो हनुमंता, दोघे समान आहे बलवंता, दोघे समान आहे बलवंता. गणपती म्हणे मी शिवगड पाहिला, गणपती म्हणे मी शिवगड पाहिला, गणपती म्हणे मी कैलास पाहिला, हनुमान म्हणे मी लंकागड जाळीला, हनुमान म्हणे मी लंका गड जाळीला. नमो गजानना नमो हनुमंता, नमो गजानना नमो हनुमंता. दोघे समान आहे बलवंता, दोघे समान आहे बलवंता. गणपती म्हणे मी रिद्धी सिद्धिधारी, हनुमंत म्हणे मी बाल ब्रह्मचारी. गणपती म्हणे मी रिद्धी सिद्धिधारी, हनुमंत म्हणे मी बाल ब्रह्मचारी. नमो गजानना नमो हनुमंता, नमो गजानना नमो हनुमंता. दोघे समान आहे बलवंता.
गणपतीचा सण वर्षाचा लाग, धावत धावत गणपती बाप्पा लाग, धावत धावत गणपती बाप्पा लाग. गणपतीचा सण वर्षाचा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा लाग, धावत धावत गणपती बाप्पा लाग. गोरोबा काका मूर्ती घडवी, गोरोबा काका मूर्ती घडवी, नरहरी सोनार सोन्यात मडवी, नरहरी सोनार सोन्यात मडवी. आवडीने गणपती आपण बसूया ग, आवडीने गणपती आपण बसूया ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. गणपतीचा सण वर्षाचा आला ग, गणपतीचा सण वर्षाचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. लाविला पताका नाम देवान, उगविल चंदन एका हातान. लाविला पताका नाम देवान, उगविल चंदन एका हातान. अवघ्यांनी गुंफिला फुला फुलांच्या माळा ग, अवघ्यांनी गुंफिल्या फुला फुलांच्या माळा ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. गणपतीचा सण वर्षाचा आला ग, गणपतीचा सण वर्षाचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा लाग. वाजवी टाळ ज्ञाना चोखोबा, उडवी गुलाल मीरा तुकोबा, उडवी गुलाल मीरा तुकोबा. दुर्वा घेऊन कबीर माझा आला ग, दुर्वा घेऊन कबीर माझा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा लाग, धावत धावत गणपती बाप्पा लाग. गणपतीचा सण वर्षाचा लाग, गणपतीचा सण वर्षाचा लाग. धावत धावत गणपती बाप्पा लाग. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई बाप्पाची आरती जोरात गाई. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई बाप्पाची आरती जोरात गाई, बाप्पाची आरती जोरात गाई. मंगल मूर्ती जय घोष हा झाला ग, मंगल मूर्ती जय घोष हा झाला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, गणपतीचा सण वर्षाचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग.
वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. रात्री जन्मले हरी नाही घेतले मांडीवरी. रात्री जन्मले हरी नाही घेतले मांडीवरी. वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. नाही केले काजळ गंध, नाही पुरविले छंद. नाही केले काजळ गंध, नाही पुरविले छंद. वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. झाली नंदा दाटी, देव यशोदेच्या मांडीवरी झाली नंदा घरी दाटी, देव यशोदेच्या मांडीवरी. वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. एका जनार्दनी नाथ कृष्ण खेळे गोकुळात, एका जनार्दनी नाथ कृष्ण खेळे गोकुळात. वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. वसुदेवा वसुदेवा कृष्ण गोकुळात न्यावा. महादेवाच्या सदाशिवाच्या अंगाच झाले पाणी, पूजा करीते करीते गिरिजा राणी. गिरिजाबाईची साडी हिरव्या रंगाची, गिरिजाबाईची साडी हिरव्या रंगाची. महादेवाने वेणी आणली जाई मोगऱ्याची, महादेवाने वेणी आणली जाई मोगऱ्याची. गहिवरताना गहिवरताना डोळ्यात आले पाणी, गहिवरताना गहिवरताना डोळ्यात आले पाणी. पूजा करीते करीते गिरिजा राणी. महादेवाच्या सदाशिवाच्या अंगाच झाले पाणी, पूजा करीते करीते गिरिजा राणी. गिरिजाबाईचा चुडा कशाने टिचला, गिरिजाबाईचा चुडा कशाने टिचला. चौसर खेळता खेळता हात दुमटा पडला, चौसर खेळता खेळता हात दुमटा पडला. गहिवरताना गहिवरताना डोळ्यात आले पाणी, गहिवरताना गहिवरताना डोळ्यात आले पाणी.
पूजा करीते करीते गिरिजा राणी. महादेवाच्या सदाशिवाच्या अंगाच झाले पाणी. पूजा करीते करीते गिरिजा राणी. गिरिजाबाईची चोळी आहे बुट्टेदार ग. गिरिजाबाईची चोळी आहे बुट्टेदार ग. महादेवाने आणला नवसर हार ग. महादेवाने आणला नवसर हार ग. गहिवरताना गहिवरताना डोळ्यात आले पाणी. पूजा करीते करीते गिरिजा राणी. महादेवाच्या सदाशिवाच्या अंगाच झाले पाणी. महादेवाच्या सदाशिवाच्या अंगाच झाले पाणी. पूजा करीते करीते गिरिजा राणी.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. केशरी गंध कपाळी टिळा, भजन करतो वेळोवेळा. केशरी गंध कपाळी टिळा, भजन करतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकाराम अभंग लिहिले, सारा जन्माचे सार्थक झाले. तुकारामान अभंग लिहिले, सारा जन्माचे सार्थक झाले. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. आई गेले बाबा गेले कोणी ना कुणाचे, अपराधी जीवन माझे वाली नाही त्याचे. कुणीकडे जाऊ देवा मार्ग तूच दावरे, कुणीकडे जाऊ देवा मार्ग तूच दावरे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असे वाटते रे मला पंढरीला जावे, संताच्या मागे मागे भजन करावे. असे वाटते रे मला पंढरीला जावे, संताच्या मागे मागे भजन करावे. तुझ्या भजनाची गोडी तूच मला लाव रे, तुझ्या भजनाची गोडी तूच मला लाव रे. असा काय गुन्हा देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. संत तुकाराम सांगे संताची वाणी, संत एकनाथा घरी भरतसे पाणी. संत तुकाराम सांगे संताची वाणी, संत एकनाथा घरी भरतसे पाणी. चंद्रभागा माझी आई पिऊ तिचे पाणी, अमृताचा एक घोट मला तू पाज रे. चंद्रभागा माझी आई पिऊ तिचे पाणी, अमृताचा एक घोट मला तू पाज रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे.